मग किती दिवसासाठी आली?
आले 4-5 दिवसांसाठी.
काय तू हे बघ, सगळे बाजरी बिजरी आपली, माझ्या हेच काम असतंय लक्ष ठेवायचं फक्त.
हा, तुम्हाला घाई झाली लग्नाची, त्यात काय करणार?
तूच नाही आता माझ्याकडं. मलाच काय झाली का?
हो मग,
अरे तुला विचारलं तर तू तवा नाही म्हणायची.
मला नव्हतं माहिती ना तेव्हा.
हा, सगळं तुम्हाला सांगावं लागतं का रे?
हो मग, सांगितल्याशिवाय कळतं का? काही गोष्टी बोलायच्या पण असतात. माझं मस्त प्रेम प्रेम होतं तुझ्यावर, पण तू फक्त मला विचारलंस, माझ्या घरच्यांना विचारलं असतं तर काय झालं असतं?
अरे कसं विचारतोय बापाला? ते बाप माहिती आहे तुला कसला आहे? कधी नीट बोललाय का माझ्या बरोबर?
तू नीट बोलला तर ते पण बोलतील ना.
अरे मी आलो त्याला काहीतरीच होतो भाऊ दरवेळेस.
असं तुझ्या मनाचा गोड गैरसमज आहे, असं काही नाहीये.
अरे गैरसमज नाही बाबा, तुला पण माहिती आहे. कधी नीट बोललाय फक्त तू सांग एकदा तरी.
ठीक आहे, म्हणजे मोठे आहेत ना ते, आता कधी मधी होऊ शकतं असं. पण ते सगळं सोड, तुझं माझ्यावर एवढंच प्रेम होतं, मग तू घरी का नाही आला ते सांग.
अरे सरळ पळून जाऊन लग्न केलं असतं, चट मान्य झालं असतं. नंतर घरचं मानलं होता मग ते ऍक्सेप्ट केलं असतं ना.
पण तू एकदा बोलून तर बघायचं होतंस ना, मग पुढचं बघितलं असतं.
झालं आता लग्न पण होऊन गेलं. काय
तुझ्याच मनात होतं ना लग्न करायचं.
काय सांगू, लग्न झालं पण लय लय किरकिर करते रे डोक्याला ती.
का बरं?
काय नुसतं लग्न लावून दिलंय घरच्यांनी, कधी नीट बोलणं नाही काय नाही. अरे वरून दिसतो तसा नाही माणूस, आतून लय खचलेला असतो.
पण मग तू बोलत का नाही तिला, सांगत का नाही?
काय बोलायचं, काय बोलायला गेलं की लगेच रुसायचं आणि जायचं निघून.
मला कसं बोलायचं असतं तसं तिला पण बोलू शकतोस ना.
हम्म. काय बोलू शकतोस?
म्हणजे तेच ग, आता त्याला भूक लागलेली आणि तू आता एवढं लेट येतेस म्हणून तेच बोलायचं होतं.
आणलं का पाणी?
घ्या.
आणि डब्बा?
तुला लय काळजी.
हो मग आता काय करणार ना, वाळून गेलाय ग तो म्हणून विचारलं.
दिसतंय किती वाळले आणि किती नाही ते. काय चाललंय मग? लय गोड गप्पा चाललंय तुमच्या तर.
हो मग आता काय करणार, दुसरं कोणी बोलत नाही गोड, म्हणजे मीच बोलावं म्हटलं. आणि खूप दिवसातून भेटले ना आम्ही, त्याच्यामुळे.
हम्म. दुसरं म्हणजे कोण कोणी बोलायला पाहिजे गोड?
अगं ते गावातल्या लोकांचं चाललं होतं, ते सांगत होते जरा,
अरे आम्ही काय बोलावंच का नाही कसं?
नाही नाही, बोला ना, बोला बिंदास बोला. असं शेताकडे येऊन बोला, एकट्यात बोला, घरी नका येऊ बरं का आमच्या.
ऐ
ते रान दाखवत होते.
अच्छा, रान दाखवतं का? आम्हाला तर नाही कधी दाखवलं रान.
हो काय असलं कुचकं बोलणं, कधी नीट बोलणं आहेच का?
काय असतं माहिती का, रान दाखवावं नाही लागत ग, लग्न झालंय काम करण्यासाठी यावं लागतं, तेव्हा समजतं रान काय आहे काय नाही.
इकडं आलं ते काय काळं पडतं नाही, मग घरातून निघायचंच नाही बाहेर.
निघते बाहेर आणि करते शेतात काम, त्याच्याचसाठी आणलंय मला नुसतं काम काम.
मी तर ऐकलं होतं लग्न झालं म्हणजे काम करणं हे बाईचं कर्तव्यच आहे. मग आता हा
हा का?
कर्तव्य ते घरात दाखवायला असते, असं नसतंय काही.
बरं मग तुम्ही पण करा लवकर लग्न.
हो मग, आणि मी लग्न केलं ना अशी कोणाची तक्रार तर बिलकुल येणार नाही.
अच्छा, बघू ना, आम्ही आम्ही अजून आहे इथंच आहे.
हो चालेल हा.
हा ठीक आहे, झालं असेल तर मग जाऊ मग.
अगं मी राहायला आले 4-5 दिवस.
हा काय 4-5 दिवस?
हो
मला तर नाही सांगितलं कोणी 4-5 दिवस येणार आहे म्हणून.
नाही सगळं तुला सांगावंच लागतंय.
मला नका सांगू असं, बाहेरच्यांनाच सांगत जा सगळं.
बरं सँडी, मी इथं आलेलं कोणाला तरी आवडलेलं नाही दिसत आहे, तर ठीक आहे, जाते मग मी.
आवडलं ना, खूप आवडलं, खूप आनंद झाला, बरं झालं आले, 4-5 वर्षच राहा इथं, दिवस कशाला.
हो ना?
हो.
हा, मी तर तसं विचारच करत होते, बघा म्हटलं आल्या सरशी राहा महिनाभर.
राहा ना महिनाभर राहा.
तुला काही प्रॉब्लेम नाही ना?
ए, मला नाही काय बाबा, जा जा तुम्ही दोघ घरी, मी थांबतो इथं बाजरीला राखान.
बाजरीला थांबतो. बरं ती बाजरीचं आवरण, या घरी लवकर जेवायला. चल ग बाई.
येते ना.
चला चला.
एक नंबर वाराभर चिंध्या.